जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. खेड्यातली पहाट गुडूप अंधारात साखर झोपेची गुंगी अनुभवणारी, पण सून मात्र जागीच. आदल्या दिवशीचे निवडलेले गहू जोंधळे पाटी भरून जात्याजवळ ठेवलेले. मिणमिणती चिमणी ठाणवईवर ठेवलेली. त्या मंदशा प्रकाशात सून जात्याशी मांडी घालून एक पाय लांब करून बसलेली. तिचा काकण भरला हात जात्याचा खुंटा ओढतो आणि दुसरा हात सुपातील जोंधळे मुठमुठ जात्यात भरवीत असतो. आणि जात्यावर दळताना श्रम जाणवू नये म्हणून तिच्या ओठातून ओव्या बाहेर पडतात. जात्या तू इसवरा तुझ जेवण मला ठावय, दळण दळीता घास घाली ते मनोभावय. दळण दळीता घास घाली ते मनोभावय. बालेघाटीच्या इसवरा तुला हात मी जोडीते, पहिली माझी ववी तुझ्या फेऱ्याला मी ग गाते. पहिली माझी ववीन तुझ्या फेऱ्याला गाते. जात्याला वैरण मी घालीते थोडी थोडी, कष्टी वतो नाही सवर मूठ घ्यावी ग एक जोडी. कष्टी वतो नाही सवर मूठ घ्यावी ग एक जोडी. जात्या समोरी बसावन बाई जात्याशी बोलावय, सव्वा शेराच गलुगड द्याईला तो लावय. सव्वा शेराच गलुगड द्याईला तो लावय. बालेघाटीच्या इसवरा नको मला तू जड जाऊ, तुझ्या मुखामंदी घास घाली ते रे मी मनोभाऊ. तुझ्या मुखामंदी घास घाली ते रे मी मनोभाऊ. थोरल्या माझ्या घरा लाग दळण महिना खंडी, न पित्याच्या नावासाठी दिली दळणाला मांडी.
पित्याच्या नावासाठी दिली दळणाला मांडी. दळण दळीतेन सार बडना दंडायाच, माझ्या मायबाईच दूध पेले न वाघिणीच. माझ्या मायबाईच दूध पेले न वाघिणीच. दळण दळीतेन बाई दळीता आनंद, माझ्या ग मांडीवर झोपला गोविंद. माझ्या ग मांडीवर बाई झोपला गोविंद.